नमस्कार. तर आज आपण बटाट्याचा उपवासाचा चिवडा कसा करायचा ते बघूया. मस्त असा कुरकुरीत अगदी महीनाभर टिकतो हा चिवडा, असा खूप छान होतो. त्यासाठी बटाटा कसं कुठला घ्यायचा, तो किसायचा कसा, सगळी ही माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता यासाठी मी बटाटे घेतलेत. तर बटाटे इकडे कसे घ्यायचे, तर असे थोडेसे असे पांढरट कलरचे, हा इंदोरी बटाटा आहे. तुम्हाला जर नाही समजला तर असं थोडासा नखाने खरडून बघायचा, जर तो आतमध्ये पांढरा शुभ्र असेल तर तो बटाटा घ्यायचा. बटाटा दोन प्रकारचे असतात, एक पिवळासर आतमध्ये असतो आणि हा असा पांढरा असतो. याच्यामुळे काय होतं, किस आपला एकदम पांढरा शुभ्र होतो, त्यासाठी घ्यायचा आहे. तर मी इथे हे अर्धा किलो बटाटे घेतलेत. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार किती कमी जास्त घ्यायचे ते घ्या. पण हा चिवडा जर तुम्ही करून ठेवला तर अगदी महीनाभर हवाबंद डब्यामध्ये बरणीमध्ये राहतो. तर असे मी साल काढून घेतले आणि साल काढून घेतलं की लगेच पाण्यात टाकायचं, म्हणजे तो पिवळा पडत नाही, असाच पांढरा शुभ्र राहतो. तर अशा प्रकारे सगळे मी काढून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता किसल्यानंतर आतून पांढरा दिसतो, म्हणजे जेव्हा साल काढेल तेव्हा तो पांढरा दिसतोय. तुमच्या लक्षात येत असेल बटाटा कधी पिवळाही निघतो, कधी असा पांढराही निघतो, तर तेच कारण आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे बटाटे असतात. हा इंदोरी बटाटा आहे आणि जो पिवळसर मिळतो, आता त्याचं नाव मला माहिती नाही, पण तो वेगळा आहे, तर तो थोडासा नरम असतो. आता किसायचा कसा आहे, तर दोन प्रकारची किसणी आहेत. हे बघा, हे मोठ्या दाताची किसणी आहे, यानेच आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे तो तळल्यानंतर काय होतं, थोडासा कमी होतो. आणि आता हा बटाटा आहे थोडासा उभा धरायचा, आडवा धरायचा नाही बटाटा, तर उभा धरून किसायचा, म्हणजे किस असा लांब सडक त्याचे जे किसाचं ते हे पडतं ते एकदम लांब असं पडतं, तर त्यासाठी हे असं करून घ्यायचं आहे. बटाटा जर तुम्ही आडवा धरला तर मात्र मग किसाचे सळ्या आहेत ते एकदम बारीक पडतात आणि मग तळल्यानंतर आणखी बारीक होतात ते, असं म्हणून लांब सडक हे बघा बघू शकता तुम्ही, असे लांब सडक असे निघाले पाहिजेत, म्हणजे तळून थोडेसे कमी होतात आणि मग चुरा होऊन जातो त्याचा, म्हणून अशा प्रकारे करून घ्यायचं. आणि एक बटाटा किसून झाला की लगेच तो पाण्यात घालायचा. सगळे बटाटे किसूसपर्यंत वाट बघायची नाही, प्रत्येक बटाटा किसेल तसा तो पाण्यात घालायचा. आपण साल काढूनही तो पाण्यातच ठेवून द्यायचा. आता सगळे बटाटे मी किसून घेते आणि किसलं की लगेच पाण्यात ठेवून द्यायचा, म्हणजे तो लाल पडत नाही. बघा, मस्त असा हा बटाटा सगळा किसून झालाय. बघू शकता तुम्ही, एकदम पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा किस आहे. हा बटाटा जर तुम्ही तेलात तळला की अगदी कुरकुरीत होतो. जो पिवळा आहे तो मात्र थोडासा नरम होतो, म्हणून हा बटाटा घ्यायचा आहे. इंदोरी बटाटा म्हणून तुम्ही जर बाजारात विचारलं कांदा बटाटेवाल्याला तर तो मराठी माणूस असेल तर त्याला नक्कीच कळेल.
अशा पद्धतीने हे सगळा काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम पांढरं असं पाणी निघालं आहे त्याच्यातनं. हे स्टार्च असतं, खळ असते, त्यामुळे एक 2 ते 3 पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पाणी, हे दुसऱ्या वेळेला मी पाणी घातलं आहे. एकदम चोळून चोळून हे स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता अजून थोडासा फेस आहे त्याला, तर हे पाणी मी काढून घेणार आहे आणि परत दुसऱ्या वेळेला परत त्यांनी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. छान असं घासून स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च आहे तो निघून जाईल आणि आपल्याला बटाटा किस जो आहे तो एकदम मस्त पांढरा शुभ्रही होईल. बघू शकता तुम्ही अजूनही पांढरं पाणी आहे, हे बघा. तर हेही पाणी टाकून घ्यायचं आणि परत हे दुसऱ्यांदा झालं, आता परत एकदा मी याला धुवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम पांढरं असं पाणी खाली राहतं बघा, पिठासारखा गाळ असा निघतो. परत एकदा पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे 2-3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं चांगलं ह्या किस, म्हणजे मस्त असा ह्याच्यातला सगळा स्टार्च निघून जातो. बघा आता बघू शकता एकदम निवळ पाणी झालंय. आणि आता हे सगळं पाणी चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे हा किस, आणि पाणी निथळू द्यायचं आहे. पूर्णपणे पाणी निथळूसपर्यंत थोडीशी वाट बघायची. तर चाळणीमध्ये घालून ठेवल्यामुळे काय होतं, पाणी सगळं आहे ते निथळून जातं. पाणी निथळून झालं की मग एक टॉवेल घ्यायचा किंवा बेडशीट ह्या तुम्ही अंथरून घ्या चांगली आणि त्याच्यावर हा किस आहे तो पसरवून सुकवून घ्यायचा आहे. आपल्याला उन्हात अजिबात वाळवायचं नाही, तर किचनवरच किचन टॉवेल असतो त्याच्यावर काढून हा किस थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे पाणी त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. एक 5 मिनिट असंच ठेवून द्यायचं आणि मग एक दुसरा टॉवेल घ्यायचा आणि त्याच्यावर दाबून दाबून त्याचं पाणी सगळं टिपून घ्यायचं आहे. ह्या बटाट्याचा तुम्ही वर्षभरासाठी किस करून ठेवू शकता, पण तो उकडून घ्यावा लागता. हा पण उकडलेला नाही आहे, हा कच्चाच बटाटा आहे. जर वर्षभर तुम्हाला तो किस करायचा असेल तर अशा प्रकारे किस करून घ्यायचा. पाणी जास्त असं खळखळ उकळून घ्यायचा आणि त्याच्यात हा किस एक 2 मिनिटासाठी ठेवून घ्यायचा आणि पुन्हा गाळून घ्यायचा आणि मग वाळवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे हे दुसऱ्या टॉवेलने दाबून छान याच्यातलं पाणी काढून घ्यायचं सगळं. अशा प्रकारे टिपून घेतलं की पाणी त्याच्यात राहत नाही.
बघा पूर्णपणे हे पाणी निघून जातं ह्याच्यातलं आणि थोडंसं कोरडं होऊन जातं. थोडंसं पंख्याखालीही ठेवू शकता तुम्ही. हे बघा सगळं काढून घेतलं मी. ओला दिसतोय पण हाताला पाणी लागत नाही, बघू शकता तुम्ही. आपण जर हात लावला तर ओलसर वाटतो पण त्याला पाणी लागत नाही, इतपत कोरडा केलाय. आणि आता थोडं थोडं घेऊन आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. इकडे तेल जरा जास्तीचं घेतलंय, कडकडीत गरम झालंय. आणि आता गॅस एकदम मिडियम ठेवायचा, एकदम बारीकही ठेवायचं नाही किंवा एकदम मोठाही घ्यायचा नाही, मध्यम गॅस ठेवायचा आणि किस आता आपण तळून घ्यायचा. किस तळायला मात्र थोडासा वेळ लागतो. लगेच किस टाकल्याबरोबर तुम्ही झाऱ्या त्या किसावर ठेवू नका, तेलात घालू नका, नाही तर मग झाऱ्याला हे किस चिटकून येतो. एक 2-3 मिनिट वेळ वाट बघायची आणि मग त्याला झाऱ्याने उलथापालथा करून घ्यायचा आहे. आपण तेलात जेव्हा किस टाकतो तेव्हा तेल एकदम फसफसतं वर, त्यामुळे थोडंसं सावकाश करा. बघा आता मस्त असा सुटसुटीत किस तयार झाला. अशा प्रकारे होतं, कारण लगेच टाकल्याबरोबर तुम्ही झाऱ्या घातला की ते किस असतो तो चिटकलेला असतो एकमेकाला आणि झाऱ्याला पण चिटकून येतो. थोडीशी वाट बघायची. एकदम आता हा कुरकुरीत होसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मध्यम ठेवा, एकदम बारीकही करू नका. आणि हे ज्यावेळेला हे बुडबुडे कमी होतात त्यावेळेला काढून घ्यायचं. आता हा मस्त कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही ज्यावेळेला करायला घ्याल त्यावेळेला तुमच्या ते लक्षात येईल बघून लगेच. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग हे काढून घ्यायचं. अशा प्रकारे सगळा मी तळून घेते. बघा बघू शकता एकदम पटकन तुटलं जातं, ते कुरकुरीत झालेलं आहे बघा. तर हे सगळा तळून घेते मी. बघू शकता तुम्ही हा सगळा किस मी तळून घेतला बटाट्याचा. बघा एकदम सुटसुटीत सगळा मोकळा झाला आहे. मोडून बघितला तर एकदम कुरकुरीत लागतोय हाताला. अशा प्रकारे करून घेता. आता बाकीचं साहित्य मी तळून घेते. एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे 15 ते 20 पाने आहेत कढीपत्त्याची, ते कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. कढीपत्ता मात्र एकदम कुरकुरीत तळून घ्या, नाही तर मग चिवडा नरम पडतो. आता इथे मी काजू घेतलेत, थोडेसे एक 15 ते 20 काजू घेतलेत. आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. अशा प्रकारे हे छान खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे ह्या काजूसुद्धा कुरकुरीत झाले पाहिजेत. माझ्याकडून थोडेसे लालसर झाले, एवढे लाल करू नका. शेंगदाणे आहेत वाटीभर. आता हा बाकीचा मसाला आहे, बाकीचे साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. शेंगदाणे एकदम कुरकुरीत होसपर्यंत, लालसर होसपर्यंत जसं आपण इतर चिवड्यासाठी करतो तसंच शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, बघा लालसर झाले.
सगळं आपण किस जो तळून घेतलेलं आहे त्याच्यावरच काढून घ्यायचं आहे, चाळणीतच काढून घ्यायचं आहे. पूर्ण तेल निथळू द्यायचं. जरा जास्तीचं तेल ज्याच्यात राहिलेलं असतं ते अशा प्रकारे चाळणीत काढून घेतलं की ते तेल पूर्णपणे निघून जातं. इथे एक 4-5 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मी लाल मिरची वापरणार आहे आणि हिरवी मिरची मी वापरली. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तुम्हाला जर लाल मिरची वापरायची नसेल फक्त हिरव्या मिरचीतही केलं तरी चालेल. हिरवी मिरची आणि कढीपत्ता मात्र मस्त कुरकुरीत होसपर्यंत तळा, तरच तुमचा चिवडा कुरकुरीत राहील. अगदी महिनाभरसुद्धा हा टिकतो. बघा सगळं मी तळून घेतलं, मिक्स करून घ्यायचं. तेलही थोडंसं जास्तीचं आलेलं असतं ते निथळून जातं आणि मग पुन्हा वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊन बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता या त्याच खाली ठेवलेलं वाटका आहे त्याच्यामध्ये काढून घेते मी हा सगळा. मस्त कुरकुरीत राहतो बघा हा चिवडा. तुम्ही नक्की एकदा करून बघा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर 1 चमचा साखर आणि मीठ मिक्सरला लावून घ्या आणि मग घाला. मला आवडत नाही म्हणून मी साखर वापरलेली नाही, फक्त मीठच वापरते. आणि हे आता हाताने जास्त चोळायचं नाही, तर थोडंसं असं हे टॉस करायचं म्हणजे मीठ सगळीकडे लागतं. हाताने जास्त घासू नका, नाही तर मग ते किसाचे सळ्या असतात ते तुटतात. आणि आता याच्यामध्ये मी कुटलेली मिरची घालणार आहे. कुटून घेतलेली मिरची आहे माझ्याकडे, एक अर्धा चमचा घालते मी. चवीनुसार तुमच्या घाला, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी आता थोडासा हा लालसर झाला कारण मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल किंवा तिखट जास्त खात नसतील, लाल मिरची नाही वापरली तरी चालेल. आणि मस्त असा आपला बटाट्याचा चिवडा तयार झाला उपवासाचा. बघू शकता तुम्ही, छान असा कुरकुरीत होतो बघा, मस्त असा आवाज येतोय. मस्त असा हा चिवडा तयार झाला. महाशिवरात्रीला मस्त एकदा हा चिवडा करून बघा तुम्ही. अगदी महिनाभर टिकणारा हा चिवडा आहे. तसा हा असा केला तर एकदम चमचमीत होतो, तर तो जास्त दिवस राहणारही नाही, लगेच संपून जाईल. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले ते लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया.